Maharashtra Maza Marathi news. प्रस्तुतकर्ता Sunfriend power solar solution private limited. JNPT परिसरामध्ये जी अवैध पार्किंग आहे त्या संदर्भात सामाजिक कार्यकर्ते व शिवसेना उबाठा गटाचे नेते संतोष पाटील यांनी आवाज उठवला असून वारंवार तक्रार देऊन सुद्धा प्रशासकीय अधिकारी कोणत्याही प्रकारची कारवाई करत नाही. त्यामुळे तिथले स्थानिक नागरिक नाराज असून याविरुद्ध जसखार गावचे सुपुत्र उरणचे शिवसेना उबाठा गटाचे नेते संतोष पाटील यांनी आवाज उठवला आहे. पाहूया सविस्तर बातमी.
नमस्कार, मी कांतीलाल पाटील, महाराष्ट्र माझा मराठी न्यूज. आज आपण आलेलो आहोत प्रशासन भवन JNPT, Adam JNPT आपण इथे आलेलो आहोत. आपल्यासोबत आहेत शिवसेना नेते संतोष पाटील, जसखार गावचे जे रहिवासी आहेत. साहेब नमस्कार.
नमस्कार.
आज तुम्ही जे इथे आलेला आहात ॲडममध्ये, काय नेमकं काय कारण आहे?
आम्ही वारंवार JNPTकडे पाठपुरावा करून सुद्धा ज्या करळ फाटा, सोनारी गाव, JNPT परिसरामध्ये ज्या अनधिकृत पार्किंग चालू आहेत त्याच्याबद्दल वारंवार आम्ही पाठपुरावा करून सुद्धा त्याच्याबद्दल काय फरक पडत नाही. त्याच्यामुळे येता येता ज्या बहीण बंधू आमच्या आहेत, बंधू आहेत, भगिनी आहेत, त्यांना जो त्रास होतोय त्याच्यामुळे त्यांचा एक मानहानी त्यांची होते. कारण कुठेही पार्किंग लावतात तर ड्रायव्हर उभे असतात, ड्रायव्हर आंघोळी करतात, ड्रायव्हर आणि पार्किंग जे अधिकृत पार्किंग असून सुद्धा ही लोकं अनधिकृत पार्किंग चालवण्याचा धाडस कसं होतं? त्यांना JNPTचा पाठिंबा आहे की पोलिसांचा पाठिंबा आहे हेच मला कळत नाही. म्हणून आज त्यांना मी आमच्या पक्षातर्फे निवेदन घेऊन आलो आहे आणि निवेदन त्यांना देताना ते म्हणाले की आम्ही कारवाई, योग्य ती कारवाई करू. आता बघूया किती दिवसात कारवाई करतात. जर कारवाई नाही केली तर आम्ही आमच्या पक्षाच्या वतीने आंदोलन किंवा मोर्चा काढण्याची आम्ही तयारी ठेवलेली आहे.
जी काय अनधिकृत पार्किंग आहे त्यांना बल कोण देते?
आता त्यांना बल कोण देते तेच माहिती पडत नाही. कोणा पक्षाचं बल आहे, कोणाचं बल आहे ते माहिती पडतं. आम्ही वारंवार पाठपुरावा करून सुद्धा जेव्हा काय होत नसेल कारवाई तर आम्ही समजायचं काय, कोणाचं नाव घ्यायचं आम्ही? म्हणून आम्ही निवेदन दिलं. आता बघूया याच्या पुढे काय कारवाई झाली तर ठीक, नाहीतर आम्ही आमच्या वतीने आंदोलन करणार आणि सरळ उत्तर देणार त्यांना.
स्थानिक जे रहिवासी आहेत त्यांचं असं म्हणणं आहे का यांना जे काय महिन्याच्या महिन्याला जे काय मासिक हप्ता असतो तो यांना पोहोचवतो, त्यामुळे कसे काय कारवाई करणार?
हीच तर महत्त्वाची गोष्ट आहे. त्याच्यामुळे त्यांचं धाडस होतं आहे आणि धाडस करण्यासाठी त्यांना पक्षाचा पाठिंबा असेल, कोणा प्रशासनाचा नक्की पाठिंबा असणार 100%. आणि तर कारवाई मी सांगतो कारवाई झालीच पाहिजे आणि यांची हिंमत होती याच्यासाठी तर यांना बाकीचे पण. आणि माझ्याकडे बहुतेक गावांचे पत्रक आले, सोनारी गावातून, करळ गावातून रहिवाशांचे माझ्याकडे माझ्या नावाने पत्रक आले की यांच्यात मी पक्षातर्फे कारवाई करा म्हणून मी आणि याच्यापुढे आता मी वाहतूक अधिकारी JNPT police station आहेत ना नावाचे वाहतूक, त्यांच्याकडे जाऊन त्यांना पण निवेदन देणार आहे.
धन्यवाद साहेब. शिवसेना नेते उरणचे जे शिवसेना नेते आहेत संतोष पाटील, जसखार गावचे रहिवासी, शिवसेना उठा, शिवसेना बाळासाहेब ठाकरे गटाचे जे नेते आहेत त्यांनी आताच निवेदन दिलेले आहे ॲडममध्ये. जे प्रशासकीय अधिकारी आहेत त्यांनी निवेदन दिले आहेत. मी हे JNPTचे अधिकारी आहेत त्यांना मी विनंती करतो का ज्या अनधिकृत ज्या पार्किंग आहेत त्या पार्किंग तुम्ही तुमच्यापर्यंत कारवाई करून बंद कराव्या, ही तुम्हाला मी विनंती करतो. कांतीलाल पाटील, महाराष्ट्र माझा मराठी न्यूज.
ह्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पाहत रहा महाराष्ट्र माझा मराठी न्यूज.